हे बघा, आपल्याला तुम्हाला एक चटणी बनवून दाखवते. बघा आपल्याला काय काय साहित्य लागतंय. काय कोथिंबीर आहे, मिरच्या तुम्ही बघू शकता. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजी कशी चटणी वाटून दाखवते तुम्हाला. जातेवरची, पाट्यावरची. बघा लसूण आहे, लसूण भरपूर घेतलेला आहे आपण. काही शेंगदाणे आहेत. आता ह्याच्यामध्ये एक वस्तू टाकायची राहिलेली आहे. मीठ आपलं थोडं चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, मीठ जास्त घ्यायचं नाही आहे. बघा अशी मस्त हे करून आता मिरच्या आपण धुवून घेऊ. थोड्या भिजल्यानंतर मिरच्या जरा धूळ बीळ बसलेली असली तर अशी चटणी वाटली म्हणजे मग असे जेवण जातं दुपारी शेतामध्ये, भरपूर जेवण करतं माणूस दुपारी. असे मस्त जरा थोडीशी मिरची बारीक करून घ्यायची. <coughs> नंतर सारं सामान घालायचे आपल्याला त्याच्यामध्ये. <coughs> आता डाळ घ्यायची आपल्याला त्याच्यामध्ये, म्हणजे डाळ पटकन बारीक होईल. थोडंसं लागन तसं थोडं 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 पाणी पण घ्यावं लागतं त्याच्यामध्ये. तुम्ही पण अशी चटणी बनवून बघा. चटणी कशी लागते मला पण सांगा. आजीची रेसिपी आवडली का तुम्हाला?
हे आता आपण सगळं टाकलंय त्याच्यामध्ये, म्हणजे मिक्स होतं, चविष्ट लागतं. आता थोडंसं मीठ घेऊ आपण याच्यामध्ये. अजून पाहिजे तशी बारीक नाही झालेली. <laughs> आग व्हायला लागली चटणी <laughs> हाताने. आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी अशी वाटलेली चटणी असली म्हणजे मग बरं वाटतं. आता तीन चार दिवस जाते चटणी बाजरीच्या भाकरी बरोबर, अशी मस्त लागते चटणी. चांगली अशी करून घेतली हो, घासू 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 वाटली का मग छान लागते चटणी. असं पाणी लागन तसं थोडं थोडं टाकायचं त्याच्यामध्ये. काय सारखे हात धुते पण आग होती. <laughs> अगं झालं झालं, थोडी राहिली चटणी वाटायची आता. सकाळी सकाळीच वाटीन म्हणलं होतं, पण बाकीच्या कामाने नाही ना झाली वाटायची. पोरं गेलेत बारावीच्या पेपरला, नातू त्यांना शुभेच्छा देण्यात, त्यांना आशीर्वाद देण्यात वेळ गेला. हे काय आता मस्त झाली, तरी पण पाहिजे अशी बारीक नाही झालेली चटणी, थोडी थोडी लाल राहिली त्याच्यामध्ये. आता थोडं तेल टाकून घेते त्याच्यामध्ये.
तेल टाकलंय आपण त्याच्यामध्ये थोडं. बघा चटणी आवडली तर आजीला मदत करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता लगेच बरणीत भरून ठेवते म्हणजे झाकून राहते. कोण आलतं का बाहेर? होय का? <laughs> चटणी वाटते बघ, बरी वाटते का पाट्यावर चटणी? तू वाटशील कशी?
शिकन तुमचं बघून.
माझं बघून शिकशील मग, त्याच्यामुळेच तर करते माझ्या सुनांना मुलींना माहीत व्हायसाठी.
मग एकदा बघितलं काय करतंय की माणूस.
हे काय असं छान करायचं बघ, किती भारी लागते बघ, बोट चाटून थोडं धर.
व्हिडिओ झाला होता काय?
हा, माझ्या मुलींना सुनांना कळलं पाहिजे आपली आई कशी बनवत होती स्वयंपाक चटणी.
हम्म.
मुली सुनाला सुद्धा कळलं पाहिजे आपल्या सासूबाई काय करीत होत्या, त्यांना शिकवलं पाहिजे ना थोडं थोडं.
मग
कशी वाटली बरी का?
लय छान झाले.
न्यायची का तुला?
थोड्या वेळाने अजून दुसरा हांडा आल्यावर नेते.
अरे ने जा. मला नाही सहसा आग होत, पण जरा थोडी आता होती सवय नाही राहिली.
छान झाले.
उगा पंधरा दिवसांनी पहिली कशी एका दिवसात चटणी वाटावं लागायची लई.
खायचे बी बाय माणसं मरणाचे.
हा लई <laughs> नाही आता पण खातात, पण किती आम्ही तीन माणसं आहेत ना, त्याच्यामुळं उडत नाही लई. आणि मग कधीतरी कधीतरी हा हे घासावं लागतं.
डाळीचे.
कोथिंबीर हिरवीगार चटणी झाली <laughs> है ना.
हा, कोथिंबीर चव बी लय लागते वाटलेल्या चटणीची, माहिती का?
हा मी वाटत असते सारखी, तुला वाटायची असते मी देईन वाटून एक दिवशी.
बरं.
मस्त
उडदाच्या डाळीचे.
नाही, मुगाची डाळ घातली मी आज. तरी खोबरं नाही टाकलं खिसून थोडं. खोबरी ना आता म्हणलं चव वेगळीच लागते खोबऱ्याची बी, पण आज नाही खिसलं नाही खोबरं खोबरं जरा, नाही तर खोबरं खिसलं ना थोडं टाकलं की लई छान लागते.
<laughs> हा.
मुगाची डाळ टाकली, शेंगदाणे, जिरे नाही घालायचे बरं का चटणीत कधी.
वाटायच्या.
लई तोंडात चण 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 करते ती चटणी.
हा.
अशी बिन जिरेची चटणी भारी लागते. मी नाही घालत कधी जिरे. आता हे झाकून ठेवावा लागतो पाटा, नाही तर कपडा टाकून गुंडाळून ठेवावा लागतो.
हा. चव मस्त लई आहे बाय पहिल्या बायांच्या हाताला.
<laughs>
करू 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 सगळंच करायचं ते बी ते हसलं हातावर.
अग तुम्ही बी शिका, लय चव येईन त्याच्यामध्ये.
हा.
<laughs>
माझ्या आजी मम्मीची आई करते बर का.
हा
आणि तिने भाजी केली ना इतकी खाऊ वाटते ना, लई खाऊ वाटते. सामान सगळं तेच असतं पण लईच खाऊ वाटते.
बघा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, आपल्या आजीला थोडी मदत करा. आजी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पाठवतीये. <clears throat> आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा. बाय.